या संसाराना येड लाविल पैसा पैसा धन, नुसता पैसा पैसा धन. अन येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम, अन येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम. चौकाचा ग वाडा बांधिला आनंद जीवाला वाटे आनंद जीवाला. संसारामंदी विसरले भान हात नाही जोडे देवाला. संसारामंदी विसरले भान हात नाही जोडे देवाला. संसाराना येड लाविल पैसा पैसा धन ग निस्ता पैसा पैसा धन. येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम, बाई येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम. 12 बैल इस्टेटीला धान्याच्या राशी, बाई बाई धान्याच्या राशी. 12 बैल इस्टेटीला न धान्याच्या राशी, बाई बाई धान्याच्या राशी. नाही केला दान धर्मन कधी नाही गेलो पंढरीशी, नाही केला दान धर्मन कधी नाही गेलो पंढरीशी. संसाराना येड लाविल पैसा पैसा धन, बाई बाई पैसा पैसा धन. अन येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम, येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम. बाजाराला आलो इथं हा लटका व्यवहार, बाई हो लटका व्यवहार. कधी झेन परान ज्योतीन यरथी वाया यर झार, कधी झेन परान ज्योतीन यरथी वाया यर झार. संसाराना येड लाविल पैसा पैसा धन, बाई ग पैसा पैसा धन. येऊन ह्या जन्माला कधी नाही घेतला हरिनाम, येऊन ह्या जन्माला नाही घेतला हरिनाम. गुळा मिठाची किंमत कळाना ह्या बाजारात, बाई ह्या बाजारात. अन संसार करून सार करावा येऊन जन्मात, संसार करून सार करावा येऊन जन्मात. संसाराना येड लाविल पैसा पैसा धन, बाई ग पैसा पैसा धन. येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम, बाई येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम. म्हणतो घेऊ घेऊ हरिनाम येळ हायलई, म्हणतो येळ हायलई. घेऊ घेऊ हरिनाम येळ हायलई, म्हणतो येळ हायलई. काळ बसला टपून क्षणभर भरोसा नाही, काळ बसला टपून क्षणभर भरोसा नाही. ह्या संसाराना येड लाविलं न पैसा पैसा धन, नुसता पैसा पैसा धन. येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम, बाई येऊन ह्या जन्माला नाही घेतील हरिनाम.
आई, अप्रतिम गीत रचना झाली. मला पण हे गीत खरंच खूप आवडलं आणि सगळ्याच आपल्या यूट्यूब फॅमिलीला हे गीत आवडणार, कारण या गीताच्या माध्यमातून तुम्ही जीवनाचा खरा अर्थ पण सांगितलं आणि जीवनाचं सार्थक कशात आहे ते पण सांगितलं. कारण हे गीत जर ऐकलं तर लक्षात येतं आपल्या की आपण असं जगतो की कधी मरणार नाही, जन्मभर असं जगतो की कधी मरणार नाही, पण एक दिवस असं मरतो की कधी जगलोच नाही, जगायचंच राहून जातं. काय सांगसा नाही?
म्हणजे मला म्हणायचं की आपण जन्माला जन्म मरणं सगळ्याला आहे, पण जन्माला येऊन सनी जीवनाचा काहीतरी संसार पण व्हावा आणि जीवनाचा काहीतरी सार बी व्हावा.